नांदेडमध्ये सक्षम ताटे हत्याकांडात आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. हत्येपूर्वी आरोपीने सक्षमच्या घराची केली होती रेकी आणि त्या संपूर्ण हालचाली CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या आहेत. चला पाहूया नेमकं काय दिसत आहे या फुटेजमध्ये आणि हत्येच्या आधी आरोपींनी आखलेला प्लॅन कसा उघड झाला. नमस्कार, मी साक्षी. नांदेडमधील आंतरजातीय प्रेमसंबंधातून घडलेले सक्षम ताटे हत्याकांड राज्यभरात संताप व्यक्त केला जात आहे. 27 नोव्हेंबर रोजी जुना गंज भागात सक्षमची गोळ्या झाडून आणि डोक्यात फरशीने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. आणि आता या प्रकरणात एक नवीन CCTV video समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये काय दिसतं? आरोपी आचल मामिडवारचा भाऊ आणि त्याचे साथीदार सक्षमच्या घराजवळील रेकी करताना दिसत आहेत. जवळपास 5 ते 6 तरुण त्या गल्लीमध्ये फिरताना, परिसराची पाहणी करताना स्पष्ट दिसतात. पोलिसांनी या फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध अधिक गतीने सुरू केला आहे. सक्षम ताटे आणि आचल मामिडवार यांच्या प्रेमसंबंध होते, पण आचलच्या कुटुंबियांचा या नात्याला तीव्र विरोध. आचलने स्वतः सांगितलं आहे की तिचे वडील आणि भाऊ गुन्हेगार पार्श्वभूमीचे आहेत. हत्येनंतर सक्षमच्या आईने गंभीर आरोप केले. आचलचे वडील गजानन आणि भावाने आधीच प्लॅन केला होता. सक्षमला काटेरी गुलाबाचे झाड भेट देणे हेच त्यांचं संकेत होतं, असा दावा सक्षमच्या आईचा. दरम्यान या प्रकरणात अनेक जुने व्हिडिओही व्हायरल झाले. सक्षम आचल आणि तिच्या कुटुंबियांचा एक मिरवणुकीतील डान्सचा व्हिडिओ. आंबेडकर जयंतीच्या आचलचे वडील गजानन मामिडवार स्वतः डीजे समोर नाचताना दिसतात. त्या व्हिडिओमध्ये सक्षम, आचल आणि आरोपी एकत्र आनंदात दिसत आहेत. म्हणजे समोर शांतता पण मागे हत्येची तयारी, असा आरोप सक्षमच्या परिवारांचा आहे. आचलने मात्र पोलिसांवरच नवीन आरोप केले आहेत. तिने सांगितले, इतवार पोलीस ठाण्यातील दोन पोलिसांनी माझ्या भावांना भडकवलं, त्यामुळे सक्षमची हत्या झाली. या आरोपामुळे प्रकरण आणखी गुंतागुंतीचे बनलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 7 जणांना अटक केली आहे. नवीन अटक झालेला आरोपी अमन देवीदास शिरसे, वय 22, माळटेकडी, नांदेड. त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 4 आरोपी आधीच 4 डिसेंबरपर्यंत कोठडीत आहेत. सक्षम ताटे हत्या प्रकरणात दिवसेंदिवस नवे व्हिडिओ, नवे दावे आणि नवी माहिती समोर येत आहे. रेकीचा हा CCTV footage प्रकरणातील तपासाला मोठे वळण देणार ठरू शकतं. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी आम्हाला पाहत राहा. धन्यवाद.